शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, विषय काय, लोकांच्यातली अस्वस्थ काय, सावरकरांचं या ठिकाणी चुकीचे विचार त्यांना तुम्ही प्रोत्साहित करता आणि ते अंगाशी आलं किंवा माफीच्या नावानं आपली सुटका करण्याचा हा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. पुतळा पडला, माफी मागितली, प्रधानमंत्र्यांनी माफी मागितली, प्रधानमंत्र्यांनी माफी मागितली. टेलिव्हिजनवर मी ऐकलं होते, मला माहिती नाही तुम्ही त्यांचं भाषण ऐकलं का नाही. त्यांनी माफी मागितली आणि लगेचच सांगितलं की सावरकरांच्यावर टीका टिप्पणी केली जाते, त्यांच्यावर ज्यांनी टीका केली त्यांनी कधी माफी मागितली नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, विषय काय, लोकांच्यातली अस्वस्थ काय, सावरकरांचं या ठिकाणी. सावरकर या देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी अनेक वर्ष तुरुंगामध्ये गेले, हा त्याग त्यांनी केला हे आपण मान्य करू. पण सावरकर आणि शिवछत्रपतींची यांची चर्चा होऊ शकते एकत्र. हिंदवी स्वराज्याची स्थापना ज्यांनी केली, मिळालेली सत्ता ही जनतेला भोसल्यांची सत्ता आहे असं कधी वागायची स्थिती आणली नाही. रयतेचं राज्य स्थापन करण्याचा विचार ज्यांनी मांडला त्या शिवाजी महाराज त्यांची तुलना आज देशाचे प्रधानमंत्री कशा पद्धतीने करतात आणि त्यातनं माफी मागितली माफी मागितली हे सातत्याने सांगितलं जातं. याचा अर्थ हा की चुकीच्या गोष्टी, चुकीचे विचार त्यांना तुम्ही प्रोत्साहित करता आणि ते अंगाशी आलं किंवा माफीच्या नावानं आपली सुटका करण्याचा हा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. आणि त्यामुळं आज अशांच्या हातामध्ये पुन्हा एकदा सत्ता देशाची द्यायची, राज्याची द्यायची हा विचार करायचा आहे. त्या कामाचा दर्जा जो असायच्याबद्दलची अपेक्षा होती त्याची पूर्तता झाली नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, अन्य लोकांनी सांगितलं की अमुक अमुक छप्पन किलोमीटर वेगानं वारा आला, त्या वाऱ्याने पुतळा पडला. हे वारा आहे, इतक्या वर्षात तो पुतळ्याला काही झालं नाही. शिवाजी पार्क तिथं छत्रपतींचा पुतळा आहे, पाठीमागं समुद्र आहे, तिथं वारा आहे, तिथं पुतळ्याला काही झालं नाही. नेमकं इथंच कसं झालं? याचा अर्थ त्या कामाचा दर्जा हा योग्य नव्हता किंवा ज्याला काम दिलं तो त्यांच्यात त्याची कुवत तेवढी नव्हती, तेवढा अनुभव नव्हता.
पण घाईघाईने केलं गेलं का? प्रधानमंत्री जाणार होते, narednra modi त्या ठिकाणी जाणार होते आणि ते जातात त्यावेळेला पुतळ्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. हा आग्रह होता. त्या आग्रही होती त्या पुतळ्याच्या संबंधीची कामाचा क्वालिटी, त्याचं ठिकाण आणि ते करण्याच्याबद्दलचा अनुभव, या सगळ्या गोष्टीचा विचार न करता या सगळ्या गोष्टी उभ्या केल्या गेल्या.